भाऊ, ते कुरिअरनं आलेलं होतं शेगावला. आम्ही ते छोटा हाती घेऊन गेलो होतो स्पेशल आणि तिथून आणलेलं आहे आम्ही हे सफरचंदाचे झाडं. हे बघा, झाडाला नव्हती कशी फुटलेली आहे. हे बघा, वातावरण पण बघा किती टाप आज जबरपैकी. हे बघा सफरचंदांचे झाडं बघा. दुपारच्या टायमाला आलेलो आहे मी शेतामध्ये, तर आपण पाहू शकता सफरचंदाचे झाडं जबर झाले. फांद्या बघा कशा झालेल्या आहेत, कारण की फांद्याची छाटण करणार आहे आता आम्ही एका महिन्यामध्ये. हे बघा, हे फांद्या प्रत्येक ठिकाणी आलेले आहे. हे पाहू शकता तुम्ही सफरचंदाची फांद्यांची झाडं. हे बघा, बऱ्याचपैकी जबर दिसत आहेत. हे.